राकेश रतनलालजी कुरील यांनी प्रभाग 2 मध्ये भारतीय जनता पार्टीकडून इच्छुक उमेदवारी अर्ज भरला. जालना शहरातील भारतीय जनता पार्टीकडून इच्छुक उमेदवारच्या अर्ज भरायला सुरुवात झाली असून सामाजिक कार्यकर्ते राकेश रतनलालजी कुरील यांनी SC महिलांसाठी भारतीय जनता पार्टीकडून इच्छुक उमेदवारी अर्ज भरला आहे. दरम्यान सर्व धर्म समभाव म्हणत सर्व जाती धर्माला सोबत घेऊन निवडीच्या रिंगणात उतरणार असल्याचं मत त्यांनी व्यक्त केलं. तसेच पक्षाने दिलेल्या आदेशाचं पालन करणार असल्याचं त्यांनी आज दिनांक 12 रोजी दुपारी 1:30 वाजेच्या सुमारास माध्यमांशी बोलताना सांगितलं. सर्वांच्या सुखदुःखात आम्ही सहभागी राहतो, असं देखील राकेश कुरील यांनी म्हटलं आहे.
माझं नाव राकेश रतनलालजी कुरील. मी प्रभाग क्रमांक 2 मध्ये SC महिला याच्यातून माझी वहिनी आणि माझी आई याच्यातून इच्छुक उमेदवार फॉर्म भरलेला आहे आणि आता बघू, पार्टीचा जे आदेश राहील ते पाळू.
किती समाज तुमच्या सोबत राहणार?
आम्ही सर्व सर्व धर्म समभाव समाज आहे आपला. सर्व समाज सोबत घेऊन चालणारा माणूस आहे.
काय रणनीती आहे?
सगळ्यांचे सुखा दुःखात आम्ही हजर राहतो आणि सगळे माझे सगळे समाजाचे लोक माझे भाऊ बंधू आहे.
काय रणनीती असणार?
काय रणनीती? सगळ्यांना घेऊन चालायची ही रणनीती आपली. सगळे सोबत असणार, सगळ्यांचं काम करणार, सगळ्यांच्या सुखादुःखात हाजीर राहणार ते. दुर्गे राकेश रतनलालजी कुरील.